कुंभोज तालुका हातकणंगले येथे हिंदू मुस्लिम धर्म यांच्या एकतेचे प्रतीक असणाऱ्या मोहरम सणाचा कुदळ विधी गुरुवार दिनांक सव्वीस रोजी संपन्न झाला. आज मोहरम सणाला प्रारंभ होतोय. तसेच खत्तल विधी सहा जुलैला ताबूत विसर्जन करून मोहरम संपन्न होणार आहे. दहा दिवसांच्या कालावधीत समस्त बहुजन समाज बांधवांनी भक्तिमय वातावरणात मोहरम सण साजरा करावा असं आवाहन मुस्लिम कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. येथील शाही मशीद येथे मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर कुंभोज पीरपंजा कमिटीच्या वतीनं बैठक संपन्न झाली. यावेळी बुधवारी कुदळविधी संपन्न झाल्यानंतर नालविधी आणि पीरपंजा प्रतिष्ठापना होणार आहे. सातवी आठवी भेटीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच खत्तलविधी व खाई फोडणी कार्यक्रम होणार आहे. तर सहा तारखेला रविवारी रात्री उशिरापर्यंत पीरपंजा विसर्जन होणार आहे. तर खत्तल दिवशी खाई विधी दरम्यान दक्षतापूर्वक विधी पार पाडावे यासह आदी विषयांवर चर्चा करून सर्वानुमते निर्णय घेण्यात आले. यावेळी सुतार मोहल्ला, मुजार मोहल्ला, शाही मस्जिद मुल्ला, तांबोळी, पठाण मोहल्ला, हराळे पकाले, डोळे खोत समाज तसेच कुंभोज परिसरात ज्या ज्या ठिकाणी मोहरम साजरा केला जातो त्या सर्व ठिकाणी धार्मिक विधी परंपरेने व मान्यवरांच्या उपस्थितीत मोहरमच्या सुरुवातीचा कुदळ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कुंभोजचे पोलीस पाटील तसेच हातकणंगले पोलीस स्टेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.